हमासने इस्रायलवर रॉकेट हल्ला केला आणि त्यानंतर इस्रायल हमास यांच्यात जो संघर्ष सुरू झाला त्याला आता एक वर्ष पूर्ण झालं आहे. गेल्या वर्षभरात इस्रायलनं हमासला जवळपास संपवलं आहे आणि गेल्या काही दिवसांमध्ये इस्रायलनं लेबनॉनमध्ये सक्रिय असलेल्या हिजबुल्लाकडे आपला मोर्चा वळवला आहे. काही दिवसांपूर्वी हमासचा प्रमुख इस्माईल हानियाला इस्रायलनं इराणची राजधानी तेहरानमध्ये मारलं आणि याच आठवड्यात हिजबुल्लाचा प्रमुख हसन नसरल्लाला लेबनॉनमध्ये, त्यासोबतच येमेनमध्ये असलेल्या हुती बंडखोरांवर सुद्धा एअर स्ट्राईक केलेत. इराणचा पाठिंबा असलेल्या या गटांना सातत्यानं टार्गेट करून इराणला युद्धात ओढण्याचा इस्रायलचा प्रयत्न आहे का? इराण युद्धात यावा असं अमेरिका आणि इस्रायलला का वाटतं? इराणमध्ये सत्ताबदल होण्यासाठी या दोन्ही देशांचे प्रयत्न सुरू आहेत का? आणि इराणमध्ये सत्ताबदल करण्यामागचं या दोन्ही देशांचं नेमकं लॉजिक काय आहे, त्याचे भारतावर काय परिणाम होतील, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि इराणमध्ये सत्ताबदल व्हावा असं तुम्हाला वाटतं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तुमच्या घरात नळ सुरू आहे आणि त्यामुळं तुमच्या संपूर्ण घरात पाणी झालं आहे. तुम्ही ते पाणी कितीही पुसलं तरी जोपर्यंत तो नळ बंद करत नाही तोपर्यंत तुमचं घर कायमस्वरूपी कोरडं होणार नाही. आता तुम्हाला वाटत असेल की सुरुवातीला तर हा इराण इस्रायल यांच्याबद्दल बोलत होता आणि आता हे वेगळंच काय सुरू केलं आहे, तर मी काही वेगळं सांगत नाही आहे, तर मुद्द्यावरच बोलतोय. आता घरात भरलेलं ते पाणी म्हणजे हमास, हिजबुल्ला, हुती यांच्यासारख्या संघटना आहेत असं गृहीत धरलं तर ते पाणी ज्या नळातून येतं आहे तो नळ म्हणजे इराणमध्ये असलेली इस्लामिक सत्ता आहे. जोपर्यंत इराणमधल्या इस्लामिक सत्तेचा नळ बंद होत नाही तोपर्यंत हमास, हिजबुल्ला आणि हुती यांना कितीही संपवलं तरी ते पुन्हा पुन्हा उभे राहणारच आहेत. त्यामुळे इराणमधली इस्लामिक सत्ता संपवणं आणि इराणमध्ये इस्रायल आणि अमेरिकेशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणारी सत्ता स्थापन करणं हा या संघटनांना संपवण्याचा कायमस्वरूपीचा मार्ग आहे. आणि जोपर्यंत या संघटना पूर्णपणे संपत नाहीत तोपर्यंत इस्रायल पूर्णपणे सुरक्षित होत नाही, हे अमेरिका आणि इस्रायलला कळून चुकलं आहे. त्यामुळं इस्रायल कधी गाझापट्टीवर बॉम्बिंग करून तर कधी इस्माईल हानिया आणि हसन नसरल्लाला मारून इराणला युद्धात उतरण्यासाठी चिथावणी देत आहे. ही गोष्ट इराणच्या सुद्धा लक्षात आली. त्यामुळं गेलं वर्षभर इराणने संयम ठेवलेला आहे, कारण इस्रायलची समोरासमोर युद्ध करणं ही इराणच्या आवाक्यातली गोष्ट नाही, हे इराणच्या सर्वोच्च नेतृत्वाला चांगलंच माहिती आहे. पण इराणमधल्या कट्टरतावादी घटकांचा इराणच्या सरकारवर जो दबाव वाढतोय त्या दबावातूनच इराणने दोन दिवसांपूर्वी इस्रायलवर मिसाईल डागले. त्यामुळं आता इस्रायलला इराणवर हल्ला करण्याची संधी मिळाली. इस्रायल इराणमध्ये सत्ता बदल करण्यासाठी प्रयत्न करतोय ही मी काही मनाचे तारे तोडतोय याच्यातला भाग नाही आहे, तर इस्रायलच्या राष्ट्राध्यक्षांनी इराणच्या जनतेला जो संदेश दिलाय त्यात त्यांनी स्वतः काय म्हटलंय ते बघा. मग ते यातून काय संदेश देऊ पाहतायत हे मी मराठीत नीटपणे सांगतो.
The vast majority of Iranians know their regime doesn't care a whit about them.
If it did care, if it cared about you, it would stop wasting billions of dollars on futile wars across the Middle East. It would start improving your lives. Imagine if all the vast money the regime wasted on nuclear weapons and foreign wars were invested in your children's education and improving your health care, in building your nation's infrastructure, water, sewage, all the other things that you need. Imagine that. But you know one simple thing. Iran's tyrants don't care about your future, but you do. When Iran is finally free, and that moment will come a lot sooner than people think, everything will be different. Our two ancient peoples, the Jewish people and the Persian people, will finally be at peace. Our two countries, Israel and Iran, will be at peace.
तुमचं सरकार तुमच्या विकासासाठी प्रयत्न करायचे सोडून मिडल ईस्टमध्ये युद्ध भडकावण्यासाठी बिलियन्स ऑफ डॉलर वाया घालवत आहे. आणि त्यांनी मांडलेला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे when Iran is finally free and that moment will come a lot sooner than people think. म्हणजे अशा सरकारपासून इराणची लवकरच मुक्तता होईल. याचाच अर्थ इस्रायल इराणमध्ये सत्ताबदल करण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि ते यात लवकरच यशस्वी होतील असं नेतन्याहू यांचं म्हणणं आहे. हा झाला एक पुरावा. या युद्धाची तयारी म्हणून अमेरिकेचा U S S Abraham Lincoln हा कॅरियर ग्रुप मिडल ईस्टमध्ये आहे. त्याच्यासोबतच आता हॅरी ट्रुमन या कॅरियर ग्रुपला सुद्धा अमेरिकेने भूमध्य सागरात उतरवलं आहे. त्यासोबतच दहा ते पंधरा हजार अतिरिक्त सैनिक आणि एफ फिफ्टीन, एफ सिक्स्टीन आणि एफ ट्वेंटी टू लढाऊ विमानाच्या स्क्वॉड्रनसुद्धा मिडल ईस्टमध्ये तैनात केल्यात. त्यामुळे जर परिस्थिती चिघळली तर अमेरिकेने युद्धाची पूर्ण तयारी करून ठेवली. इराणमधली सत्ता बदलण्याचं आणखी एक कारण म्हणजे इराण अणुबॉम्ब बनवण्याच्या अगदी जवळ येऊन पोहोचला आहे. येत्या काही महिन्यांमध्ये इराण अणुबॉम्बची चाचणी घेऊ शकतो आणि इराणकडे जर अणुबॉम्ब आला तर इस्रायलच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे इस्रायल आणि अमेरिकेशी चांगले संबंध असलेल्या लोकांची सत्ता जर इराणमध्ये आली तर इराणचा न्यूक्लिअर प्रोग्राम बंद करता येऊ शकतो. त्यासाठी सुद्धा या दोन्ही देशांना इराणमध्ये सत्ता बदल हवा आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की धोका तर इस्रायलला आहे, यात अमेरिकेचा काय संबंध आहे? तर इराणच्या सध्याच्या इस्लामिक सत्तेचे रशिया आणि चीन यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि जागतिक स्पर्धेत रशिया आणि चीन हे अमेरिकेचे स्पर्धक आहेत. त्यामुळं रशिया आणि चीनच्या वळचणीला गेलेल्या इराणला धडा शिकवणं हा सुद्धा यातला महत्त्वाचा भाग आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या युद्धाचा भडका उडाला तर त्याचे भारतावर काय परिणाम होतील? तर हे युद्ध चिघळलं तर तेलाच्या किमती तात्पुरत्या वाढतील, पण जर या युद्धानंतर अमेरिका आणि इस्रायल इराणमध्ये सत्ता बदल करण्यात यशस्वी झाले तर इराणवरचे निर्बंध उठतील आणि भारताला तेल आयातीमध्ये खूप मोठा फायदा होईल. त्यामुळं आता इराणमध्ये सत्ता बदल होईल असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.